पोलीस बंदोबस्तासाठी जाणाऱ्या पोलीस उपनिरीक्षकाच्या दुचाकीला स्विफ्ट डिझायर कारने जोराची धडक दिल्याने यामध्ये एका पोलीस उपनिरीक्षकाचा मृत्यू झाला, तर एक गंभीररित्या जखमी झाला आहे. ही घटना आज रविवार दिनांक 7 जुलै रोजी सकाळी 6 वाजून 47 मिनिटांनी घडली आहे. सदर घटना केज नेकनूर रस्त्यावर नेकनूर शिवारात घडली आहे. या घटनेने मोठी हळहळ व्यक्त केली जात आहे. आज पोलीस भरती प्रक्रिया लेखी परीक्षा सुरू आहे. याचाच बंदोबस्त करण्यासाठी आपल्या स्वतःच्या दुचाकीवरून नेकनूरवरून बीडसाठी पोलीस भरती प्रक्रिया बंदोबस्त करण्याकरिता स्विफ्ट जात असताना एका स्विफ्ट डिझायर कारने पोलीस उपनिरीक्षकांच्या दुचाकीला जोराची धडक दिली. यामध्ये दिंद्रुड पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक नन्नावरे हे जागीच ठार झाले, तर शिरसाळा पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक नागरगोजे हे गंभीररित्या जखमी झाले आहेत. हे दोन्ही पोलीस उपनिरीक्षक आपल्या दुचाकीवरून बीडच्या दिशेने बंदोबस्तासाठी येत होते. मात्र सकाळी 6 वाजून 47 मिनिटांनी एका भरधाव वेगात आलेल्या स्विफ्ट डिझायर कारने त्यांना समोरून जोराची धडक दिली. यामध्ये एकाचा मृत्यू तर एक जण गंभीररित्या जखमी आहे. त्यांना तात्काळ उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. सदर घटनेने मोठी जिल्हाभर हळहळ व्यक्त केली जात आहे.